मित्रांनो, आता आपला सगळ्यात मोठा सण येतोय आणि तो सण म्हणजे दिवाळी. आणि दिवाळी आली का सगळीकडे असती घाई गडबड. घाई गडबड कशाची? तर खरेदीची. काय खरेदी करतो? सगळ्यात जास्त सोनं. आणि मित्रांनो, तेच सोनं आता ज्याचा भाव 1,20,000 रुपयावरती गेला, आपण ते बाय करू शकतो का? तर बरेच जण विचार करतात, नाही बाबा आता मी बाय नाही करू शकत, माझ्याकडे एवढे पैसे नाही. तर मित्रांनो, तुम्ही एकदम कमी किमतीत सोनं खरेदी करू शकता आणि ते कसं, ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओत, तेही एकदम शुभ मुहूर्तावर, म्हणजेच ज्याला आपण म्हणतो दिवाळी आणि लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजन त्याचबरोबर आपण पाहणार आहे मुहूर्त ट्रेडिंग कशा पद्धतीने आपण सोनं खरेदी करून करू शकतो आणि त्याचबरोबर बोनस म्हणून दोन चांगले स्टॉक का जे आपण लाईफ टाईम सोन्यासारखेच वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, पाहूया आपला व्हिडिओ. DhanKranti Share Market मध्ये मी आपला स्वागत करतो. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला सोनं घ्यायचं आहे, एक सिम्पल स्ट्रॅटर्जी सांगतो. सोन्यासाठी जास्त पैसे लागतात ही कन्सेप्ट आपण बाजूला ठेवूयात. आपल्याला ETF नावाची कन्सेप्ट अजून माहिती नसेल, त्याला आपण म्हणतो एक्सचेंज ट्रेडेड फंड. आता हा फंड काय करत असतो, एक म्युच्युअल फंडच्या अंडर फंड्स तसा तो एक फंड येत असतो आणि त्या फंडमध्ये तुम्ही सोनं बाय करू शकता ॲज पर आत्ता चालू असलेल्या सोन्याच्या प्राईसने. आणि त्याची किंमत असते 80 रुपये, 70 रुपये, 100 रुपये, 120 रुपये समथिंग ही किंमत. ज्यावेळेस सोन्याची किंमत वाढती त्यावेळेस जी ETF म्हणजेच आपण जो एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे आणि ज्याला आपण दुसऱ्या भाषेत म्हणतो गोल्ड बीज. काय म्हणतो? गोल्ड बीज. म्हणजे गोल्ड बीजमध्ये तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्ही 100 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करू शकता, 80 रुपयाची इन्व्हेस्ट करू शकता, 120, 130 जी सोन्याची भावाची किंमत असेल त्या ठिकाणी तुम्ही त्याला बाय करू शकता. म्हणजेच आपण आपल्या दिवाळीच्या सणाला कशा पद्धतीने आपण सोनं बाय करू शकतो आणि ते आपल्या एकदम शुभ मुहूर्तावर, म्हणजेच की 20 ऑक्टोबर दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी 7च्या दरम्यान दरवर्षी मुहूर्त ट्रेडिंग असते आणि ह्या मुहूर्त ट्रेडिंगला ETFच्या बेसिसवरती तुम्ही स्वतःच्या घरात सोनं खरेदी करू शकता. आणि ते कसं, तर मी तुम्हाला आता शो करून दाखवतो. तर मित्रांनो, इथं पहा, तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसेल या ठिकाणी. आता जसं काय एक कुठल्याही ब्रोकरचा अकाउंट आहे त्या ठिकाणी तुम्हाला फक्त जाऊन टाईप करायचं आहे GOLDBEES, म्हणजेच त्याला आपण म्हणतो गोल्ड बीज. याच्यावरती मी क्लिक करतो, त्याची आत्ताची किंमत आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी तिथे डिस्प्ले होते. बा, त्याची आत्ताची किंमत किती रुपये आहे, एक 100 रुपयाच्या आसपास आत्ता त्याचे एक आपल्याला दिसत आहे का त्याची किंमत आत्तापर्यंत तिथं आपल्याला डिस्प्ले. आता मी काय करतो, चार्ट मोठा करतो. या ठिकाणी पहा, आपल्याला त्याची किंमत दिसते 100 रुपये 67 पैसे. तुम्हाला बाय करायचं आहे, सिम्पल आहे, इथं बाय बटनावरती क्लिक करा. एक क्वांटिटी घ्यायची, 100 रुपयाचं बाय करायचं, 2 200 रुपयाचं, 300 रुपयाचं. इथं तुम्हाला किती प्राईस लागते या ठिकाणी बॉटमला पहा मार्जिन रिक्वायर्ड आहे त्या ठिकाणी ते डिस्प्ले होते. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी ती ही क्लिअरली डिस्प्ले होईल का कशा पद्धतीने ती किती सोनं तुम्हाला बाय करायचं आहे. काही काही आता शुभ आकडा म्हणून 1001चं करू शकतात, 11,000चं करू शकतात. सो नक्कीच याची इन्व्हेस्टमेंटचा वापर तुम्ही करू शकता. या ठिकाणी तुम्ही खाली जो ऑप्शन दिला आहे, आता सपोज मार्केट क्लोज आहे म्हणून स्विच टू मार्केटचा ऑप्शन दिसतोय. ज्यावेळेस मार्केट चालू असेल त्यावेळेस तुम्ही डायरेक्टली बाय नावाचा ऑप्शन तिथं घेऊ शकता. वरती ऑप्शन चूज करताना एका गोष्टीची काळजी घ्या का तुम्ही इंट्राडेसाठी हे करत नाही, तुम्ही ते करता डिलिव्हरीसाठी, जेणेकरून तुम्हाला लॉंग टर्म त्या सोन्याचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, त्याचबरोबर मी तुम्हाला मग असं सांगितलं का एक दोन असे बोनस स्टॉक मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे की ज्याचा तुम्ही प्रॉपरली अभ्यास करा, इन्व्हेस्टमेंट करायचं नाही ते तुम्ही ठरवा, पण नक्कीच ते तुम्हाला फ्युचर रिटर्न्समध्ये चांगल्या पद्धतीने, जशी सोन्याची वाढ झाली 1-2 वर्षामध्ये 50,000ची 1 लाख रुपयापर्यंत, 1,20,000 रुपयापर्यंत, तसंच तुम्ही त्या स्टॉक्समध्ये चांगले रिटर्न्स कमवू शकता आणि मुहूर्त ट्रेडिंगसाठी एकदम छान स्टॉक तुम्ही ते बाय करू शकता. ते स्टॉक्स मी तुम्हाला जस्ट सांगतोय, त्याचा स्टडी पण मी तुम्हाला सांगतोय. आता या ठिकाणी पहा, स्क्रीन दिसते तुम्हाला. स्क्रीनवरती मी वॉचलिस्ट ओपन करतोय, वॉचलिस्टमध्ये लॉंग टर्म ओपन करतोय आणि त्याच्यामध्ये मी एक फर्स्ट स्टॉक ओपन करतोय BSE. Okay, त्याच्या चार्ट्सवरती गेलो, BSE नावाचा स्टॉक्स आहे. आता त्याची किंमत आहे 2385. पहा मित्रांनो, त्याची किंमत 3250पर्यंत पण जाऊ शकते. सिम्पल. आता त्याचा चार्ट्स पण तुम्हाला इझिली शो होतोय आणि तो चांगल्या प्रकारे वरती रिटर्न्सला जनरेट व्हायला चालू झालेला आहे. हा आपला पहिला स्टॉक्स मी तुम्हाला जो सांगितला होता, दुसरा तुम्ही घेऊ शकता किंवा पाहू शकता. तर त्याला आपण दुसरं नाव देऊया CDSL. CDSL ही एकदम बाईंग पोझिशनला आहे आणि हे दोन्ही स्टॉक एकदम छान आहे. BSE म्हणजे आपण त्याला म्हणतो बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि CDSL एक ट्रस्टेड ट्रान्झॅक्शन डिपॉझिटरी, त्याचा वापर करतात ज्यावेळेस तुम्ही स्टॉक्स बाय आणि सेल करतात. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला एक ETF पण सांगितलं, तुम्ही गोल्ड कसं बाय करू शकता हे पण सांगितलं आणि त्याचबरोबर स्टॉक जे चांगले आहेत का जे तुम्ही प्रिफर करू शकता भविष्यात, नक्कीच तुम्ही यामध्ये इन्व्हेस्टमेंट करशाल आणि इन्व्हेस्टमेंट केली तर बेटरही ठरू शकते. नक्की त्यासाठी तुमचा एक कोणीतरी ॲडवायझरी हवा आहे, त्या ॲडवायझरला कॉन्टॅक्ट करा, नसेल खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही कम्युनिकेशन करू शकता. तुम्हाला योग्य गायडन्स आणि योग्य सजेशन त्या ठिकाणी भेटेल किंवा आम्ही तुम्हाला एक प्रॉपर गायडन्सवाला व्यक्ती देऊ शकतो. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा धनक्रांतीला. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.